नमस्कार, मी शिवानी साळुंके. आपण पाहताय News99. आत्ताच एक महत्वाची बातमी समोर आली आहे, पाहूयात सविस्तर.
दर्शन घेऊन आणि त्यांच्या नावाला अभिषेक केल्याप्रमाणे मी तुम्हाला इथं आता जाहीर सांगतो, कालवड्याचे सगळे ग्रामस्थ सगळे इथं आले. आल्यानंतर मला तर अगोदर सांगितलं, कालपासून निलेश रावनी वकील साहेबांनी फोन करून सांगितलं होतं की आपल्या कलेक्टर साहेबांना भेटायचं आहे. म्हटलं आपण भेटूया, जिथं गावाचा विषय तिथं माझा विषय काय, म्हणून आम्ही कलेक्टर साहेबांच्या इथं आलो, भेटलो आणि जी काय आमच्या मागण्या ज्या होत्या त्या सोलर प्लॅन जो तिथून हटवायचा होता त्या गावाच्या माथ्यावरून तो हटवण्यात आला. कारण तिथं शंभू महादेवाचं वास्तव्य आहे, जुनं प्राचीन मंदिर आहे. काय गावाला एकतर मूळ गावाला जमीन कमी आहे, गायरान नाही गावाला, त्यामुळं ही जागा आम्हाला बदलून हवी म्हणून आम्ही मान्यता मागणी केलेली असताना आम्हाला कलेक्टर साहेबांनी आश्वासन दिलेलं आहे की ही जागा मी बदलून देतो काय, आणि हे जर ह्या जागेबदली आम्ही दुसरी जागा त्यांना अलर्ट करतो, असं त्यांनी आश्वासन आम्हाला 100% नव्ह 1,01,000% आम्हाला आमच्या मोर्चाला आणि आमच्या गावकऱ्यांना यशस्वी आलेला.
जी जमलो होतो ती की कालवडे गावात आपल्या जो राज्य शासनाचा प्रकल्प होता मुख्यमंत्री सौर ऊर्जेचा, त्या संदर्भात आपण इथं साहेबांना एक निवेदन देण्यासाठी आलो होतो की जो प्रकल्प झाला त्या प्रकल्पात आपल्या गावाला ते सौर ऊर्जेचे पॅनल वगैरे बसवून, म्हणजे ते कुठं बसवणार होते, ते महादेव मंदिर आपले जे सुळागिरी डोंगर आहे तिथं बसवणार होते. त्या संदर्भात आपल्या गावकऱ्यांचा उठाव होता की बाबा तिथे बसवू नये, कारण ते गायरान जमीन होती. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे जागृत देवस्थान आहे ज्याचा उल्लेख आपल्या ऐतिहासिक ह्याच्यात येतो आणि जो ऐतिहासिक वारसा जपण्यासाठी ही सगळे ग्रामस्थ इथं जमलीत. आणि सगळ्यात महत्त्वाचं ह्या ग्रामस्थांचं आपण सगळ्यांनी आधी अभिनंदन केलं पाहिजे. त्यांच्या ह्या उठावामुळे ही जागा साहेबांनी दुसरीकडे पाठवण्याचं ठरवलं.